वाढणारच ना.
विषय असा आहे वाणी साहेब, का विजय इतका मोठा आहे, महाविकास आघाडीचा वारू कोणीही रोखू शकणार नाही. आणि आता त्याच्याही पेक्षा जास्त परिस्थिती चांगली आत्ताची आहे, म्हणून कोणाला वाटत नाही का आपण काम केले ना आपल्या पक्षाची आपल्याला उमेदवारी मिळू नये. आणि म्हणून पक्षाची परिस्थिती चांगली असल्यामुळं, महाविकास आघाडीची परिस्थिती चांगली असल्यामुळं इच्छुकांची संख्या वाढलेली आहे. आणि जितकी इच्छुकांची संख्या वाढलेली असते त्यावेळेस त्या पक्षाची ताकद जास्त असते आणि महाविकास आघाडीची ताकद जास्त असल्यामुळं सगळ्यांना वाटतं की आम्हाला त्याची उमेदवारी मिळावी, कारण विजय निश्चित आहे.
आता कार्यकर्त्यांनी जी काळजी घ्यायची ती तुम्ही अपील केली, परंतु तुमच्यासारख्या मंडळींच्या डोक्यात विजयाची हवा जाणार नाही, या संदर्भात काय प्रिकॉशन?
हो. साहेब, आम्ही पूर्वी मातीवरच होतो, आजही जमिनीवर आहे आणि उद्याही जमिनीवर राहील, कारण आमचा नेता हाच जमिनीवरचा माणूस आहे. आज तुम्ही पाहिलं की बारामतीमध्ये स्वतः पवार साहेब गावोगावी जाऊन आपल्या कार्यकर्त्यांना धीर देत आहेत, कार्यकर्त्यांच्या समस्या दुष्काळाच्या जाणून घेत आहेत. मग स्वतः आमचे नेते जर जमिनीवर आहे तर कार्यकर्ते कसे काय हवेत जातील?